नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. चेकनाका पेणकरपाडा रोड या ठिकाणी मी उभा आहे आणि या ठिकाणी जे आहे Trinity school, Trinity English school एक शाळा आहे. या शाळेच्या समोरच आज एक अपघात झालेला आहे. एका छोट्या 8 वर्षीय मुलगा जो आहे त्याला एक कार चालक जो आहे त्यांनी धक्का देऊन त्या ठिकाणी गेलेला आहे. मुलाच्या पायाला खरचटलेला आहे, लागलेला आहे. जो या ठिकाणी यदाकदाचित जर मोठी घटना होता होता या ठिकाणी वाचलेली आहे. आपण पाहतात माझ्याच पाठीमागे जो रोड आहे हाच रोड आहे ज्या रोडवरती जी घटना घडलेली आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेला या ठिकाणी आम्ही सूचित करतो की सांगू इच्छितो की या रोडला डिवायडर नसल्यामुळं, ब्रेकर नसल्यामुळे या ठिकाणी ही जी घटना आहे आज घडलेली आहे. जर ब्रेकर असता तर कार चालक एवढ्या जोरात गेला नसता. याच हलगर्जीपणामुळे या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला आहे. त्रिनिटी स्कूल जे आहे ती अंबिका इंडस्ट्रीमध्ये आहे. ज्या इंडस्ट्रीमध्ये कारखाने चालतात त्या ठिकाणी जे आहे स्कूल नसली पाहिजे, परंतु या ठिकाणी स्कूल चालवली जात आहे. ज्या स्कूलच्या समोर गार्डन असलं पाहिजे, परंतु मुलांना खेळण्यासाठी या ठिकाणी गार्डनही नाही. या शाळेचा कुठेतरी हलगर्जीपणा या ठिकाणी दिसतोय. मीरा भाईंदर शहरामध्ये अशा भरपूर शाळा आहेत ज्या ठिकाणी गार्डन नाही, त्या शाळेला कशी काय परवानगी दिली जाते. पुन्हा मीरा भाईंदर शहरामध्ये शाळा सुरू होण्याच्या पूर्वी ज्या ठिकाणी ज्या शाळा अनधिकृत आहेत त्यांची लिस्ट शिक्षण विभाग या ठिकाणी प्रसिद्ध करणार होता, परंतु तेही या ठिकाणी करण्यात आलेली नाही. आज एक जी दुर्घटना घडलेली आहे, एक मुलगा 8 वर्षीय मुलगा मनीष चव्हाण नावाचा, तो या ठिकाणी मरता मरता वाचलेला आहे. जर दुर्घटना झाली असती तर जबाबदार कोण हाच या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला असता. ही शाळा अनधिकृत आहे की अधिकृत आहे? जी शाळा इंडस्ट्रीमध्ये चालते ती अधिकृत असूच कशी शकते? जिला गार्डन नाही ती शाळा अधिकृत असूच कशी शकते, असा प्रश्न निर्माण होतोय. या ठिकाणी डिवायडर, वॉचमॅन आणि सर्व व्यवस्था असली पाहिजे. 100 मीटरच्या अंतरापर्यंत यांचा कॅमेरा, CCTV camera असला पाहिजे, त्याची या ठिकाणी व्यवस्था नाही आहे. अशा दुर्लक्षित जे शाळा आहेत ज्या विद्यार्थ्यांच्या खेळाचाही या ठिकाणी हानी करत आहेत ग्राउंड नसल्यामुळं, असे विविध प्रश्न या ठिकाणी शिक्षणाच्या माध्यमातून निर्माण होतात. आज सांगू इच्छितो की जी दुर्घटना झाली त्याला कुठेतरी शिक्षण विभाग जो आहे या ठिकाणी त्यांचाही हलगर्जीपणा या ठिकाणी दिसतोय. या सर्व विषयावर बोलण्यासाठी समाजसेवक परशुराम साळवे या ठिकाणी आलेले आहेत. पाहूया ते या ठिकाणी काय सांगत आहेत, त्यांचं मनोगत या ठिकाणी कशा पद्धतीने येत आहे आपल्याच मुखातून जाणून घेऊया की हा प्रकार किती वाजता घडला, कशा पद्धतीने घडला, जाणून घेऊया पुढील सविस्तर बातमीमध्ये. नमस्कार, जय महाराष्ट्र. काय सांगा साहेब, आज एक दुर्घटना घडलेली आहे, एक मुलगा मरता मरता वाचला असंच म्हणता येईल, कारण ज्या स्पीडने कार चालक आला त्याने मागे पुढे न पाहता मुलाला उडवून त्यांनी विचारही केला नाही की या ठिकाणी आपण थांबावं, त्या मुलाला पाहावं, कोणत्याही प्रकारचा विचार न करता कार चालक जो आहे तो उडवून निघून गेलेला आहे. कसं पाहता या घटनेवर?
प्रथम आपल्या न्यूज चॅनल महाराष्ट्र आणि उदय भारतला धन्यवाद बोलतो की आपण मीरा भाईंदरमध्ये एक जागृत चॅनल आहे आणि थोडे थोडे विषय जे आपण चांगला विषय मांडत आहे प्रशासनाच्या समोर. तर आज आपल्याला एक आपल्या माध्यमातून मी शिक्षण मंडळ अधिकारी, मीरा भाईंदर महानगरपालिका अधिकारी, बांधकाम विभाग अधिकारी यांना सुद्धा माझ्याकडून माझ्या विनंतीप्रमाणे आपल्या निवेदन विचार करतो की आपण पोचवावा, कारण या ठिकाणी हा बहुतेक वर्षापासून हे TNT शाळा म्हणून हे पेणकरपाडा रोडला आहे, अजित पॅलेस या ठिकाणी बरेच वर्षापासून गोरगरिबाचे या ठिकाणी मुलं शाळा शिकत आहे. पण आज जे आहे साधारण 2:45-3च्या दरम्यान जो अपघात घडला, एक साधारण 9-10 वर्षाचा मुलगाचा या ठिकाणी त्यांच्या गेटच्या समोर जो अपघात घडलेला आहे आणि त्या ठिकाणी ते बोलतात का गेटच्या इकडे नाही घडले तर कुठेतरी दुसऱ्या गेटच्या पुढे घडले. पण आता हे व्यक्ती इकडे होते उभे, तर हा स्वतः त्या कारच्या पाठीमागे पेणकरपाड्याला धाव घेतलं, पण ती गाडी भेटली नाही, कारण तो चकनका अजित पॅलेस या ठिकाणी आला आणि या ठिकाणी पेणकरपाड्याच्या दिशेने तो पांढरी कार होती ती पळून गेली. तर तो पायाला त्याचा मार लागलेला आहे त्या पोरग्याला. पण या ठिकाणी या शाळेचं एक वॉचमॅन नाही आहे, सिक्युरिटी गार्ड नाही आहे या ठिकाणी, आणि पूर्णपणे TNT शाळा जी आहे या ठिकाणी दुर्लक्ष करत आहे. हे नुसतं पैसे मोजत आहे, यांचं पूर्णपणे जे विद्यार्थी आहे त्यांना कुठलंही संरक्षण नाही आहे. आज नॉर्मल हा एक अपघात घडला, यापुढे होऊ शकते, भविष्यात हा नवीन रोड झालेला आहे, याच्यामुळे आणखी मोठा अपघात होऊ शकते. तर मीरा भाईंदर महानगरपालिका आणि शिक्षण मंडळ अधिकारी जेवढे मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये शाळा आहेत त्या शाळेच्या समोर रस्त्यावरती ब्रेकर टाकण्यात यावा, शाळेच्या परिसरावर हायस्कूल झोन म्हणून त्या ठिकाणी बोर्ड लावण्यात यावा. अन्यथा नाही लावत असेल, तुमच्या नोंदणीमध्ये ती शाळा नसेल तर तशी शाळा चालू देऊ नका, नाहीतर अनेक अपघात होत राहतील.
या ठिकाणी शिक्षण विभागाचं दुर्लक्ष दिसतंय का तुम्हाला?
पूर्णपणे मला मीरा भाईंदर महानगरपालिकेचं शिक्षण विभाग जे आहे त्यांचं दुर्लक्ष दिसून येत आहे. जेव्हा त्यांना माहिती आहे एवढ्या वर्षापासून ही शाळा इकडे TNT शाळा चालते, तर या ठिकाणी एक ब्रेकर, स्पीड ब्रेकर का नाही बसवण्याचा आदेश केलेला आहे.
प्रत्येक टायमाला का कुठल्याही कोणाच्या गोरगरिबांच्या मुलाची मरायची अपघाताची वाट बघता का तुम्ही? कधीपर्यंत तुम्ही वाट बघाय? तुमच्या लापरवाही हलगर्जीमुळे एखादा माणसाचा गोरगरिबांचा कमावणारा व्यक्ती, लहान बिचारा लहान बाळ शिक्षण करणारा व्यक्ती मरून जाईल या ठिकाणी.
मीरा भाईंदर शहरामध्ये वाहतूक विभाग जो आहे, पोलीस वाहतूक विभाग जो आहे तो काम करतो, भरपूर काम करतो असं सांगितलं जातं, परंतु कोणत्याही स्कूलच्या समोर ब्रेकर नाहीत. कसं पाहता वाहतूक विभागाला?
वाहतूक विभागाला यांनी मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये असल्यानंतर शिक्षण जे शाळा चालवतात त्यांचं त्या ठिकाणी पाठपुरावा करायला पाहिजे. महानगरपालिकेला, शिक्षण विभागाला का आमच्या या ठिकाणी असं असं स्पीड ब्रेकर बसवण्यात यावं. त्या वाहतूक विभागाला ते लोक जेव्हा प्रश्न विचारतात, ऑब्जेक्शन नो ऑब्जेक्शन घेतात महानगरपालिका, त्या टायमाला ते लोक नो ऑब्जेक्शन ऑब्जेक्शन देतात, तिथपर्यंत देतात. यांचं पत्रच नाही दिलं तर मग वाहतूक शाखा देऊ नाही शकत.
जी त्रिनिटी जी स्कूल आहे पेणकरपाडा रोडवरती, ती शाळा जी आहे ऑलरेडी इंडस्ट्री एरियामध्ये आहे, काय सांगाल?
ते पूर्ण अजित पॅलेस रोड हा इंडस्ट्रियल विभागाचा होता पूर्ण पहिल्यापासून. हे सुद्धा जे इमारत आहे इंडस्ट्रियलच आहे. अगोदर
गार्डन, या शाळेला गार्डन नाही, मुलांच्या खेळण्याचा प्रश्न निर्माण होतो,
गार्डन नाही आहे, काही नाही आहे. एक लहान लहान एक रूम बनवून त्यामध्ये पोरांना शिकवतात आहे. का नाहीतरी 1000-1,500 पोरं या ठिकाणी या शिकतात या ठिकाणी गोरगरिबांचे का. पण या ठिकाणी फॅसिलिटी काही नाही, फक्त शिक्षणाचं फॅसिलिटी आहे, बाकी काय फॅसिलिटी नाही. सिक्युरिटी गार्ड नाही आहे या ठिकाणी, काहीच सुद्धा नाही. नियमानुषंगाने शाळा सुटायच्या अगोदर गार्डला रोडवरती उभं राहायला पाहिजे, ते सुद्धा यांच्याकडे गार्ड नाही आहे उपलब्ध. शाळा भरायच्या अगोदर 25 मिनिटं अगोदर या ठिकाणी गार्डला उभं राहायला पाहिजे. एखादा विद्यार्थी येत असेल रस्त्यामध्ये कुठे त्यांच्या परिसरामध्ये कुठे अपघात घडलं, काय घडलं, तर गोरगरिबाला त्यांच्या पालकाला कसं माहिती पडणार का आमच्या पोरांचा अपघात घडले म्हणून. आणि दुसरी गोष्ट, अपघात घडल्यानंतर कित्येक उशिरापर्यंत त्या पोरग्याला बसून ठेवलेलं होतं, तर हे तत्काल त्याला हॉस्पिटलला घेऊन जायला पाहिजे होता, पण तसं त्यांनी केलेलं नाही आहे. हे पूर्णपणे TNT शाळेची लापरवाही या ठिकाणी दिसून येत आहे. त्यांनी तत्काल तो उपचार करण्यासाठी घेऊन जायला पाहिजे होता, ते त्यांनी केलेलं नाही.
शाळेवर कारवाई झाली पाहिजे का, काय सांगाल?
या शाळेवरती नोटीस वाजवायला पाहिजे शिक्षण मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या मंडल अधिकाऱ्यांनी, का जे काही लापरवाही दिसून येते ते लापरवाही पुढच्या टायमाला असं होऊ नये.
या ठिकाणी ज्यावेळेस हा अपघात घडलेला आहे त्या वेळेस एक या ठिकाणी उपस्थित होते, त्यांचं या ठिकाणी मत जाणून घेऊया. काय सांगाल, ज्या वेळेस हा अपघात घडला त्यावेळेस तुम्ही या ठिकाणी होता, कशा पद्धतीने घडले सर्व, काय सांगाल?
3 वाजता आम्ही इकडे उभा होता आणि तिकडून एक फोर व्हीलर आले आणि ते पोरग इकडे गेला होता आणि हे फास्ट मध्ये होता फोर व्हीलर आणि सध्या आज उडून टाकलाय. उडून टाकल्यानंतर मी असं मागून पकडले ना, ते वाचला पोरगा, नाहीतरी मागून पूर्ण पटून गेला.
कसं वाटतं, या शाळेचा हलगर्जीपणा आहे का?
नाही, ते तरी काय हालगरीजी ना जरा जास्तच आहे, त्यांचं काय बोलायचं जास्त.
आपण पाहिलं सदर बातमीमध्ये जे आहे परशुराम साळवे समाजसेवक त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की मीरा भाईंदर महानगरपालिका क्षेत्रामध्ये जेवढ्याही शाळा आहेत त्या शाळेच्या समोर जे आहे ब्रेकर लावण्यात यावं व स्कूल झोन म्हणून बोर्ड लावण्यात यावा व तसेच ज्या शाळा आहेत त्यांनी कमीत कमी 100 मीटर अंतरापर्यंत नियमाप्रमाणे या ठिकाणी CCTV लावण्यात यावी, अशा विविध या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ट्रॅफिक वाहतूक पोलीस जे आहेत त्यांच्यावरती या ठिकाणी बोलण्यात आलेलं आहे की या विषयाला गांभीर्य घेऊन या जे ब्रेकर आहेत ते बसवण्यात यावेत असं सांगून या ठिकाणी लवकरात लवकर ही सर्व व्यवस्था होईल व कुणाचा एखाद्या विद्यार्थ्याचा जीव जाण्याआधी, कुणाचा मोठा ॲक्सिडेंट होऊन, कुणाचा दुखापत होऊन कोणी जाण्याआधी, कुणाचा जीव जाण्याआधी अशा घटना घडण्यापूर्वी त्याच्यावरती नियोजनबद्धता लावावी व तसेच मीरा भाईंदर महानगरपालिका परिक्षेत्रामध्ये किती शाळा अनधिकृत आहेत त्याची लवकरात लवकर नोटीस जाहीर करून सर्व पालकवर्गांना सांगण्यात यावं अशा पद्धतीने या ठिकाणी सांगून परशुराम साळवे यांनी सर्व शाळा सुरक्षित बनाव्यात असे एक विनंती केलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे जर अशा पद्धतीने जर नाही झालं तर पुढे समाजसेवक परशुराम साळवे जे आहेत ते आपली प्रतिक्रिया जी आहे पत्रव्यवहार करून मांडणार आहेत. चला तर मग अशाच नवनवीन बातम्या पाहण्याकरता महाराष्ट्र न्यूज नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर आम्हाला जरूर कळवा. नमस्कार, जय महाराष्ट्र.